मात्र P M P M R D A ह्या जमिनी खरेदी विक्रा विक्री करणाऱ्याच्या दलालाचा अड्डा बांधलेला आहे.
बरं,
मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार त्या ठिकाणी होतोय. P M R D A जो काही नव्याने आहे त्याचा सुनियोजित विकास होणं अत्यंत गरजेचं आहे. नदीपात्र बुजावून त्या ठिकाणी प्लॉटिंग करून जमिनी विकल्या जात आहेत. उदाहरणार्थ आपण तुम्ही राजगुरुनगरकडे जाताना मोशीच्या शेजारी बघा, तुम्ही त्या ठिकाणी प्लॉटिंग P M R D अन छत्तीस ते पा पाडले गेले.
बरोबर. काय प्लॉटिंग झालंय, अनधिकृत जागेवर ते प्लॉटिंग झालं, लोकांनी छत्तीस बंगले पण बांधले आणि ते पाडले गेले. आज त्या गरिबांच्या पुढे काय कोणी त्याला वाली नाही.
तर हे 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 सगळं जे काही होतंय पी एम आर डी एच्या हद्दीमध्ये, त्याचे जे काही सी ओ आहेत, योगेश म्हसे आहेत, या शहराचं नियोजन करताना हे दलाल्या करायच्या बंद झाल्या पाहिजेत. इथं जे काही खाऊगिरी आहेत मोठ्या प्रमाणात, वाहती गंगा हात बीट निरीक्षक निरीक्षकी जबाबदार आहे.
पालिकेचे बीट निरीक्षकही त्याला तेवढे जबाबदार आहेत, अजिबात लक्ष नाही.
पी एम आर डी एचे जे अधिकारी आहेत, इंजिनियर आहेत, सव्वीस का सव्वीस अधिकाऱ्यांवरती कारवाईच्या संदर्भात एक प्रक्रिया केली होती.
काम सुरू असताना फक्त पैसे घ्यायचे आणि कानाडोळा करायचा.
पुढं काय झालं, मशीननी पुढं काय केलं काही कळालं नाही.
बरोबर.
ही सगळी यंत्रणा ते आपण पिंपरी चिंचवड महापालिका, पिंपरी चिंचवड महानगरपालिका, इथला भ्रष्टाचार इथला भ्रष्टाचार कायम म्हणतो, मात्र पी एम आर डी एमध्ये देखील प्रचंड भ्रष्टाचार आहे.